नमस्कार. भारतीय संविधान जाणून घेण्याच्या या प्रवासामध्ये आपलं सर्व संविधानप्रेमीचं, स्पर्धकांचं पुन्हा एकदा या यूट्यूब मालिकेमध्ये मी Swapna Thorat स्वागत करते. आपल्या सर्वांना जसं माहितीच आहे की आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये संविधानाच्या चार भागांचा पूर्णतः कलमांसह अभ्यास केलेला आहे आणि ह्या भागामध्ये आपण जो भाग पाच दर्शवतो संघराज्य, त्याचा आपण ऑलरेडी अभ्यास हा सुरू केलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांच्यावर आधारित त्यांची कार्य, त्यांची पात्रता या संबंधित जे कलमं आहेत त्यांचा अभ्यास केलेला आहे. जी कलम आपल्याला बावन्न पासून त्र्याहत्तर पर्यंत समाविष्ट झालेली होती आणि आपण आज देखील संघराज्य म्हणजे भाग पाचचाच अभ्यास करणार आहोत, ज्यामधलं पहिलं प्रकरण आज आपण संपवणार आहोत आणि या प्रकरणाच्या शेवटाला आपण बघणार आहोत मंत्रिपरिषद, त्यांची कामकाज आणि महान्यायवादी याबाबतची आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला सुरुवात करू आजच्या या व्हिडिओला. तर संघराज्य भाग पाच प्रकरण एक कार्यकारी यंत्रणा, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यामधल्या भागांमध्ये समाविष्ट असलेलं प-, पहिलं प्रकरण म्हणजे ते कार्यकारी यंत्रणा. भारतीय संविधानाच्या भाग पाच मधील महत्त्वाच्या कलमांवर आपण लक्ष केंद्रित करणार आहोत, ज्यामध्ये जसा मी उल्लेख केला त्यामध्ये आपण मंत्रिपरिषद, भारताचा महान्यायवादी आणि सरकारी कामकाज चालवणे यांचा समावेश असणार आहे. त्या संबंधित सर्व सविस्तर माहिती, संदर्भ, उदाहरणं आणि काही महत्त्वाच्या केस स्टडीचा देखील यात समावेश करण्यात आलेला आहे. तर मंत्रिपरिषदचे कलम हे कलम चौऱ्याहत्तर आणि पंच्याहत्तर समाविष्ट आहेत. भारताचा महान्यायवादी यासाठी कलम शहात्तर आहे आणि सरकारी कामकाज सांगणारे कलम म्हणजे सत्याहत्तर आणि अठ्ठ्याहत्तर. तर सर्वात प्रथम प्रकरण एक मधलं मंत्रिपरिषद या कलमाकडे आपण जाऊयात, या भागाकडे आपण जाऊयात, ज्याच्यामध्ये कलम चौऱ्याहत्तर अधोरेखित करतं की राष्ट्रपतींना मदत आणि सल्ला देण्यासाठी मंत्रिपरिषद. कलम चौऱ्याहत्तर एक नुसार राष्ट्रपतींना त्यांचे कार्य पार पाडण्यासाठी मदत आणि सल्ला देण्यासाठी पंतप्रधानाच्या नेतृत्वाखाली एक मंत्रिपरिषद असेल. राष्ट्रपती हा सल्ला मानूनच काम करतील. मात्र राष्ट्रपती एकदा मंत्रिमंडळाला त्यांचा सल्ला पुन्हा विचार करण्यास सांगू शकतात. पुन्हा विचार केल्यानंतर दिलेला सल्ला मात्र राष्ट्रपतींना मान्य करावा लागतो. हे कलम आपल्याला सांगतं चौऱ्याहत्तर एक. आणि त्यातलं दुसरं कलम आहे किंवा सब आर्टिकल आहे कलम बहा चौऱ्याहत्तर मधलं, जे सांगतं मंत्र्यांनी राष्ट्रपतीला दिलेला सल्ला न्यायालयात तपासला जाणार नाही. याचा उद्देश हा की हे कलम संसदीय लोकशाही तत्वावर आधारित आहे. राष्ट्रपती हे नाममात्र कार्यकारी प्रमुख असतात, तर खरी कार्यकारी सत्ता पंतप्रधानाच्या नेतृ नेतृत्वाखालील मंत्रिमंडळाकडे असते. आणि ह्या कलमांच्या आधारात मन मंत्रिपरिषद ही किती महत्त्वाची भूमिका बजावतात हे सांगणारं कलम म्हणजे कलम चौऱ्याहत्तर. त्या संदर्भातली माहिती आणि स्पष्टीकरण म्हणजे बेचाळीसावी घटना दुरुस्ती जी एकोणावीसशे शहात्तर सालची होती, ज्यामध्ये राष्ट्रपतींना मंत्रिमंडळाचा सल्ला बंधनकारक केला.
आणि त्यानंतरची जी चौवेचाळीसावी घटना दुरुस्ती झाली एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरमधली, त्यामध्ये राष्ट्रपतींना मंत्रिमंडळाचा सल्ला पुन्हा एकदा विचार करण्याचा अधिकार या तरतुदीमध्ये करण्यात आला. आणि या संदर्भातली केस स्टडी जी एकोणावीसशे चौऱ्याहत्तरमधली होती, समशेर सिंग विरुद्ध पंजाब राज्य, या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं की भारतीय संविधानानुसार राष्ट्रपती आणि राज्यपाल हे मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसारच कार्य करतात. जरी काही ठिकाणी त्यांना वैयक्तिक विवेक अधिकार असल्याचे वाटत असले तरी ते नाममात्र प्रमुख असल्याने त्यांना सल्ला मान्य करावाच लागतो. अशा संदर्भातली केस स्टडी ही एकोणावीसशे चौऱ्याहत्तरमधली होती. राष्ट्रपतींसाठी त्यांचा सल्ला देखील किती महत्त्वाचा आहे हे सांगणारं कलम आपण आता बघितलं आणि त्या संबंधित असलेल्या किंवा त्या मंत्र्यांशी संबंधित असलेल्या तरतुदी आपल्याला कलम पंच्याहत्तरमध्ये बघायला मिळतात, ज्यामध्ये उपकलम सुद्धा आहेत, त्याचा देखील आपण अभ्यास करूयात. तर कलम पंच्याहत्तरमधलं पहिलं उपकलम आपल्याला हे सांगतं की पंतप्रधानांची नेमणूक राष्ट्रपती करतात आणि इतर मंत्र्यांची नेमणूक पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसारच राष्ट्रपती करतात. त्यानंतरचं दुसरं उपकलम म्हणजे मंत्री राष्ट्रपतींच्या इच्छेनुसार पदावर राहतात. आणि त्यातलं तिसरं उपकलम, मंत्रिपरिषद एकत्रितपणे लोकसभेला जबाबदार असते. आणि यातलं चौथं उपकलम, पदग्रहण करण्यापूर्वी राष्ट्रपती मंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ देतात. यानंतरचं पाचवं उपकलम ते म्हणजे कोणत्याही व्यक्तीला मंत्री म्हणून सहा महिन्यापेक्षा जास्त काळ राहता येणार नाही, जर ती संसदेच्या कोणत्याही सभागृहाचा सदस्य नसेल तर. या कालावधीत त्याला किंवा तिला सभागृहाचे सदस्यत्व मिळणे आवश्यक आहे. अशा बाबतीतली माहिती देणारे कलम म्हणजे पंच्याहत्तर. आणि या बाबतीतलं सामूहिक जबाबदारी म्हणजे जर लोकसभेत एखाद्या मंत्र्याविरुद्ध अविश्वासाचा ठराव मंजूर झाला तर संपूर्ण मंत्रिमंडळाला राजीनामा द्यावा लागतो. हे कलम मंत्रिमंडळातील एकजूट आणि जबाबदारी सुनिश्चित करते. या संदर्भातली केस स्टडी होती ती म्हणजे एस आर बोम्मई विरुद्ध भारत संघ एकोणावीसशे चौऱ्याहत्तर मधला हा खटला, ज्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने कलम पंच्याहत्तर तीन नुसार निरीक्षण नोंदवले, ज्यामध्ये सरकारने राज्यातलं सरकार बरखास्त करण्याचा अधिकारावर मर्यादा घालताना न्यायालयाने नमूद केले की मंत्रिमंडळाकडे लोकसभेचा विश्वास आहे की नाही हे सभागृहात सिद्ध झाले पाहिजे. याबाबतची ही असा खटला होता किंवा अशी केस स्टडी आपल्याला बघायला मिळते. आणि यानंतरचं पुढचं महत्त्वाचा भाग किंवा कलम म्हणजे ते कलम शहात्तर, जे आपल्याला सांगतं भारताचा महान्यायवादी या बाबतीत ती माहिती पुरवतं. त्यातलं शहात्तर कलम आणि त्याला आधारित असलेले उपकलम याची आपण आता माहिती घेऊयात. त्यातलं पहिलं उपकलम सांगतं की भारताचा महान्यायवादी म्हणजे अटर्नी जनरल हे देशातील सर्वोच्च कायदा अधिकारी आहेत, त्यांची नेमणूक राष्ट्रपती करतात. यातलं शहात्तरमधलं दुसरं उपकलम ते म्हणजे महान्यायवादी यांचे काम भारत सरकारला कायदेशीर बाबींवर सल्ला देणे आणि राष्ट्रपतींनी वेळोवेळी सोपवलेली इतर कायदेशीर कर्तव्य पार पाडणे आहे.
कलम शहात्तरमधलं तिसरं उपकलम, आपल्या कामांच्या अंमलबजावणीमध्ये त्यांना भारताच्या सर्व न्यायालयांमध्ये सुनावणीचा हक्क आहे. हे कलम आपल्याला शहात्तरमधलं तिसरं उपकलम सुचवतं. त्यानंतर शहात्तरमधलं चौथं उपकलम ते सांगतं की महान्यायवादी राष्ट्रपतींच्या इच्छेनुसार पदावर राहतात आणि राष्ट्रपती ठरवतील असे वेतन ते मिळवतात. यामधलं उदाहरण सांगायचं झालं, समजा भारत सरकारला एखाद्या आंतरराष्ट्रीय करारावर कायदेशीर मत द्यायचे आहे तर महान्यायवादी सरकारला सल्ला देतात. ते सरकारचे प्रतिनिधी म्हणून सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालयात युक्तिवाद करतात. या बाबतीतला संदर्भ म्हणजे महान्यायवादी यांना संसदेच्या कोणत्याही सभागृहात किंवा संयुक्त बैठकीत बोलण्याचा आणि कामकाजात भाग घेण्याचा अधिकार आहे, परंतु त्यांना मतदानाचा अधिकार नाही. याबाबतची आपण सविस्तर माहिती कलम अठ्ठ्याहत्तरमध्ये घेणारच आहोत, पण महान्यायवादीला असलेली कामं किंवा कर्तव्य हे स्पष्ट करतं ते ह्या कलमांमध्ये. जे कलम आपल्याला माहिती देतं ते कलम म्हणजे शहात्तर, जो भारताचा महान्यायवादी याबाबतची माहिती पुरवतं. त्यातलंच पुढचं कलम म्हणजे ते सत्याहत्तर, जे आपल्याला सरकारी कामकाजांचे संचालन सांगते. यातही उपकलम आहेत, ज्यातलं पहिलं उपकलम म्हणजे भारत सरकारच्या सर्व कार्यकारी कारवाया राष्ट्रपतीच्या नावानेच केल्या जातील. यातलं दुसरं उपकलम म्हणजे राष्ट्रपतीच्या नावाने तयार केलेले आणि अंमलात आणलेले आदेश आणि इतर साधने अशा प्रकारे प्रमाणित केली जातील ज्यामुळे त्यांची वैधता न्यायालयात तपासता येणार नाही. यानंतरचं तिसरं उपकलम ते म्हणजे राष्ट्रपती भारत सरकारच्या कामकाजाचे अधिक सोयीस्कर व्यवहार करण्यासाठी आणि मंत्र्यांमध्ये उक्त कामकाज वाटप करण्यासाठी नियम बनवतील. याचा उद्देश किंवा ह्या कलमाचा उद्देश हा की सरकारी कामकाजात सुलभता, स्पष्टता आणि कायदेशीर वैधता आणते. राष्ट्रपतीच्या नावाने सर्व कामकाज चालत असल्यामुळे ते एक संघ आणि अधिकृत स्वरूप धारण करते. यातलं उदाहरण म्हणजे जर सेर जर केंद्र सरकारने नवीन योजना सुरू केली तर तिचा आदेश राष्ट्रपतींच्या नावाने जारी केला जातो, त्यामुळे या आदेशाला कायदेशीर अधिष्ठान मिळते. तर अशा पद्धतीचं सरकारी कामाचं संचलन सांगणारं आपल्याला कलम म्हणजे ते सत्याहत्तर. आणि यानंतरचं पुढचं आणि महत्त्वाचं कलम म्हणजे कलम अठ्ठ्याहत्तर, जी माहिती देते आपल्याला पंतप्रधानांची कर्तव्य. त्यातही उपकलम आहेत, तर त्यातलं पहिलं उपकलम म्हणजे क, जे सांगतं भारत संघराज्याच्या प्रशासनासंदर्भात आणि कायद्याच्या प्रस्तावासंदर्भात मंत्रिमंडळाने घेतलेली सर्व निर्णय राष्ट्रपतींना कळविणे. त्यानंतरचं अठ्ठ्याहत्तरमधलं दुसरं उपकलम ते म्हणजे प्रशासनासंदर्भात आणि कायद्याच्या प्रस्तावासंदर्भात राष्ट्रपतींनी मागवलेली कोणताही माहिती पुरवणे. राष्ट्रपती जी मागणी मागतील किंवा जी माहिती त्यांना माहीत पाहिजे आहे तर ती ह्या कलम अठ्ठ्याहत्तर ख मध्ये ते पुरवण्याचा हक्क हे कलम सांगतं. त्यानंतरचं कलम तिसरं उपकलम ग जे सांगतं, जर कोणत्याही मंत्र्याने कोणताही निर्णय घेतला असला परंतु तो मंत्रिमंडळासमोर विचारार्थ मांडलेला नसल तर राष्ट्रपतींनी मागणी केल्यास तो मंत्रिमंडळापुढे विचारार्थ मांडता येतो. हे सांगणारं कलम म्हणजे कलम अठ्ठ्याहत्तर ग. आणि ह्या अठ्ठ्याहत्तरचा उद्देश काय, तर हे कलम पंतप्रधान आणि राष्ट्रपती यांच्यातील संवाद आणि माहितीच्या देवाणघेवाणाची यंत्रणा स्थापित करतं. यामुळे राष्ट्रपतींना सरकारच्या कामकाजाची संपूर्ण माहिती मिळते आणि ते सल्ला देऊ शकतात आणि मार्गदर्शन देखील करू शकतात. या बाबतीतला संदर्भ, हे कलम पंतप्रधान आणि राष्ट्रपती यांच्यातील संबंधाचा पाया आहे. पंतप्रधान हे दोन्ही बाजूंमधला दुवा म्हणून कार्य करतात. राष्ट्रपतींना निर्णय घेण्याआधी संपूर्ण माहिती मिळणे आवश्यक आहे आणि ती माहिती पंतप्रधानांच्या हस्ते किंवा पंतप्रधानांथ्रू त्या राष्ट्रपर्यंत राष्ट्रपतीपर्यंत पोहोचवण्याचं काम हे या कलमांच्या अंतर्गत होतं. तर अशा पद्धतीने आपल्याला कलम चौऱ्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर हे आपल्याला मंत्रिपरिषद, त्यांची कामकाजे आणि महान्यायवादी या संदर्भातली माहिती देतं, ज्यामध्ये मंत्रिपरिषद हे चौऱ्याहत्तर आणि पंच्याहत्तर हे कलम त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत, ज्यात भारतीय लोकशाहीचा कणा जी राष्ट्रपतींना सल्ला देते, सामूहिक जबाबदारीची तत्व सरकारला उत्तरदायी बनवते, असं हे कलम किंवा असा हा भाग म्हणजे मंत्रिपरिषद. त्यानंतरचं आपण कलम बघितलं ते शहात्तर, ज्यामध्ये भारताचा न्यायवादी याबाबतची आपल्याला माहिती बघायला मिळते, ज्यात सरकारचा सर्वोच्च कायदेशीर सल्लागार आणि प्रतिनिधी म्हणून हे महान्यायवादी असतात. त्यानंतरचं आपण पुढचं कलम बघितलं ते सत्याहत्तर आणि अठ्ठ्याहत्तर, ज्यामध्ये सरकारी कामकाजाबद्दल माहिती आपल्याला उपकलमांमध्ये बघायला मिळाली. राष्ट्रपतीच्या नावाने चालणारे कामकाज आणि राष्ट्रपती पंतप्रधान यांच्यामधील माहितीचा नियमित प्रवाह सुनिश्चित करणारे कलम म्हणजे आठ सत्याहत्तर आणि अठ्ठ्याहत्तर. आणि याचा शेवट करताना किंवा याचा अंतिम विचार करताना भारतीय संविधानातील हे कलम कार्यकारी मंडळाचे अधिकार, जबाबदाऱ्या आणि परस्परांमधील संबंध स्पष्ट करतात आणि यामुळे शासन प्रणाली सुव्यवस्थित आणि लोकांप्रती जबाबदार राहते. म्हणून भारतीय संविधानामधला भाग पाचमधलं प्रकरण एकमधलं हे अतिशय महत्त्वाचं, उपयुक्त आणि आपले कार्यकर्तव्य सांगणारं कलम ते म्हणजे कलम चौऱ्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर. याची माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. तर निश्चितच तुम्हाला हा भाग समजलेला असेलच. आणि उपराष्ट्रपती, राष्ट्रपती आणि त्यानंतरचं मंत्रिपरिषद, त्यानंतरचं त्यांची कामकाजं, महान्यायवादी या सगळ्यांची माहिती देणारं हे प्रकरण होतं जे भाग पाचमध्ये येतं. आता त्यावर आधारित प्रश्न हे विचारलेच गेले पाहिजे आणि उत्तर तुम्हीही कमेंटमध्ये दिलीच गेली पाहिजे, म्हणून त्यासाठी मी तुमच्यासाठी तीन प्रश्न घेऊन आली आहे. त्यातला पहिला प्रश्न म्हणजे कलम चौऱ्याहत्तर काय सांगते, त्यातला दुसरा प्रश्न संसदेचा सदस्य नसलेली व्यक्ती किती काळ मंत्री राहू शकते, आणि तिसरा प्रश्न कलम पंच्याहत्तर एक काय सांगते.
तर ह्या प्रश्नांची निश्चित तुम्ही कमेंटमध्ये उत्तरं द्याल आणि संविधान तुम्हाला खऱ्या अर्थी किती समज समजत आहे, तुम्ही किती अभ्यासत आहात या कमेंटच्या मार्फत आम्हालाही कळेल आणि तुम्हाला कळेल. आणि लक्षात ठेवण्यासारखं एकच वाक्य, ते म्हणजे संविधानाची जाण समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.